दरम्यान फडणवीसांनी महाविकास आघाडीवर टीका केल्यानंतर अजित पवारांनी त्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद देण्यामागे काहीतरी काळंबेरं असल्याची टीका देखील त्यांनी केली. राज्यपालांनी आमच्या 12 आमदारांच्या नावाला अद्याप मंजुरी दिली नाही, पण आता त्वरित विधानसभा अध्यक्ष निवडून आणला गेला असा टोला देखील त्यांनी लगावलाय. जर एकनाथ शिंदे कट्टर शिवसैनिक आहेत तर मग सारखं शिवसैनिक शिवसैनिक सांगण्याची गरज का भासते, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला.
त्यावेळेस जे काही विधिमंडळामध्ये आमदार निवडून आलेत त्या आमदारांच्या मध्ये जर सगळ्यात नशीबवान कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. त्याचं कारण असं आहे की अजून 2.5 वर्षच झाली, अजून पुढच्या 2.5 वर्ष बाकी आहेत, पण 2.5 वर्षात देवेंद्रजी मुख्यमंत्री पण झाले, उपमुख्यमंत्री पण झाले आणि विरोधी पक्ष नेते पण झाले. कुठलं पद काही 2.5 वर्षामध्ये ठेवलं नाही. सगळी महत्वाची पदं ही तुम्ही त्या ठिकाणी भूषवली. सहावे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी जबाबदारी स्वीकारली. कुणाला वाटलंही नव्हतं की असं काहीतरी घडेल. स्वतः देवेंद्रजींनी बोलत असताना सातत्याने सांगितलं, एक शिवसैनिक, एक शिवसैनिक, एक शिवसैनिक का सारखं सारखं सांगावं लागतं? ते जर शिवसैनिक आहेत तर सतत तेच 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 सांगण्याची वेळ का येते? याचा पण कुठंतरी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण त्या बाबतीमध्ये झालं पाहिजे. अनेक गोष्टी लांबणीवर टाकण्याचं काम मागच्या काळामध्ये राज्यपाल महोदयांनी केलंय. मला आठवतंय, आम्ही सरकारमध्ये 2.5 वर्ष असताना शिंदे साहेब आपणच एकत्र कितीदा तरी राज्यपाल महोदयांना भेटायला जायचो आणि बऱ्याचदा सगळे गेल्यानंतर तुम्हाला मला राज्यपाल थांबवायचे, काही गोष्टी सांगायचे, तुम्हाला आठवत असेल. आणि त्याच्यातून 12 आमदारांच्या बद्दलचा पण निर्णय राज्यपाल महोदयांनी दिला नाही. आता तर इतकं तर्फेनी काम चाललेलं आहे, राज्यपाल महोदय एकदम ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. वास्तविक ते महामहिम आहेत, परंतु इतकी ऍक्शन फास्ट व्हायला लागलेली आहे की मागच्या काळात 12च्या असणाऱ्या आमदारांची नावं देखील त्यांनी आतापर्यंत त्याला मान्यता त्या ठिकाणी दिली नाही. पटोले साहेबांनी ज्या वेळेस विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्याच्यानंतर गेले 1.25 वर्ष आम्ही सातत्य वेगवेगळ्या अधिवेशनाच्या मध्ये, त्याच्यामध्ये आमच्याबरोबर एकनाथराव शिंदे साहेब पण होते, कारण ते मंत्रिमंडळातले एक सिनियर मंत्री होते. आम्ही जायचो, त्यांना म्हणायचो की आम्हाला तारीख द्या, आम्ही त्याच्याबद्दलचं कॅबिनेटला ठराव करायचो, परंतु अध्यक्षाची निवड शेवटपर्यंत नाही तर नाही लागली. आता मात्र अध्यक्षांची निवड ताबडतोब त्या ठिकाणी झाली.